भंडारा शहरातील राम मंदिर वार्ड तुकडोजी पुतळ्याच्या मागे एका महिलेला अश्लील शब्दात शिवीगाळ करणाऱ्या आरोपीवर भंडारा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा शहरातील राम मंदिर वार्ड तुकडोजी पुतळ्याच्या मागे दिनांक 23 जून 2024 रोज रविवारला रात्री 10 वाजून 30 मिनिटांच्या दरम्यान फिर्यादी विवाहित महिला वय 35 वर्षे ही राम मंदिर वार्ड येथे आपल्या घरी हजर असताना आरोपी नितेश सिवरकर वय 36 वर्षे, राहणार राम मंदिर वार्ड भंडारा हा घरासमोर आला आणि फिर्यादी महिलेला आवाज दिला. त्यानंतर फिर्यादी विवाहित महिला ही घराच्या दारात आली. त्यानंतर आरोपी नितेश याने त्याच्या पत्नीसोबत झालेल्या सकाळच्या भांडणावरून सार्वजनिक रस्त्यावर येऊन फिर्यादी विवाहित महिला हिला अगोदर आपला घर बर्बाद केला, आता माझा घर बर्बाद करण्यास आली आहे का, असे बोलून अश्लील शब्दात शिवीगाळ केली आणि मारण्या पिटण्याची धमकी दिली. या प्रकरणी आरोपीविरुद्ध पोलीस स्टेशन भंडारा येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार तुमाने हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 25 जून 2024 रोज मंगळवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.